राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी, यस्यां जागर्ति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. सर्वप्रथम भगवंताच्या श्रीचरणावर प्रणाम करून आजच्या या आठव्या भागाला आपण सुरुवात करणार आहोत. गत भागामध्ये आपण पाहिलं की कसा मनुष्य विषयाकडे वळला जातो आणि विषयामध्ये फसून स्वतःचा नाश करून घेतो. या भागामध्ये आपण पाहणार आहोत विषयापासून विन्मुख कसं व्हायचं, विमुख कसं व्हायचंय. असा मुनी व्हायचंय की ज्या पहिला श्लोक आपण घेतला हा गीतेचा श्लोक आहे. गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचा सांख्ययोग या अध्यायाचा हा श्लोक 69वा हा श्लोक. आणि या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलंय की आत्मस्वरूपाविषयी अज्ञान असणारे जे प्राणी, अज्ञानी प्राणी ज्या वेळेस जागतात, ज्यावेळेस ते अज्ञान अंधारामध्ये असतात त्यावेळेस योगी हा काय म्हणे महाराष्ट्र ज्ञानाच्या प्रकाशामध्ये असतो. आणि ज्यावेळेस योगी हा ज्ञान प्रकाशात असतो त्यावेळेस जे प्राणी आहेत ते अज्ञान अंधारामध्ये झोपलेले असतात. तर आपल्याला योगी बनायचं. योगी बनण्यासाठी, योगी बनल्याच्या नंतर भोग दूर होते, भोग दूर झाल्याच्या नंतर रोग दूर होते, कारण की सर्व भोगांमध्ये रोग बसलेले आहेत. तर योग करण्यासाठी आपल्याला आपल्या दिनचर्येमध्ये बदल करावा लागेल. योग युजिर योग या धातूपासून बनलेला हा शब्द युजिर योगे म्हणजे योग म्हणजे जुडणं, आणि जुडायचे कशासोबत, तर सत्यासोबत जुडायचंय. सत्यासोबत जुडल्यानंतर भोगापासून आपण दूर राहू. आणि योग त्याच्यासाठी योग करावा लागल. योग म्हणजे निरंतर भगवंताचं चिंतन. कारण की वैराग्य शतकामध्ये सुद्धा, नीती शतकामध्ये सुद्धा, सर्व शास्त्र सुद्धा एकच सांगतात की सगळ्या भोगामध्ये रोग बसलेले आहेत. म्हणून विगत राग यस्मात, ज्याच्यापासून राग दूर झाला असं वैराग्य या संसारापासून निर्माण करायचंय. आणि ज्याच्यामध्ये वैराग्य निर्माण झालं तो विषयापासून विन्मुख होऊ शकतो. आजचे युवक स्वतःला खूप स्मार्ट समजतात, पण स्वतःला विषयापासून दूर ठेवू शकत नाहीत. जर आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं ते चरित्र पाहून महामेरू पर्वत सुद्धा स्वतःच्या स्थितीपासून डगमगून जाईल असं ते चरित्र होतं. आज आपल्या समोर छत्रपती महाराजांचं जे उदाहरण आहे ते आज आपले युवक विसरून गेलेले आहेत. म्हणून आपल्याला जाग व्हायचंय. आज आपण जाग नाही झालो तर आपण सुद्धा विषयामध्ये अडकू.
म्हणून जागा व्हायचंय. जागा कशासाठी व्हायचंय? तर योगाकडे वळायचंय. योग ज्यावेळेस आपल्यामध्ये घटित होईल, ज्यावेळेस आपण योगी बनू, त्यावेळेस विषय आपल्यापासून मुक्त होतील. जोपर्यंत विषय आहे तोपर्यंत वासना, वासनेमुळे दुःख, आणि ज्यावेळेस विषय वासना दूर झाली त्यावेळेस सर्व दुःखांपासून आप मुक्त. विषय वासनेचं बंधन म्हणजे बंधन, आणि विषय वासनेपासून जो मुक्त झाला तो मुक्त पुरुष. म्हणून मुक्त व्हायचंय विषय वासनेपासून, त्यासाठी जागा व्हावं लागल आणि आपल्या संस्कृतीला वाचवण्यासाठी जागा व्हावं लागल. संस्कृती म्हणजे भगवंताचं प्रतिपल ध्यान, प्रतिपल नामस्मरण, विषयापासून दूर राहणं, विषयाला सोडणं म्हणजे संस्कृतीचं रक्षण, आणि विषयात गुंतणं म्हणजे संस्कृतीचं हनन. म्हणून युवकांसाठी सांगायचं म्हणजे तर जाग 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 तरुणा, लाज आज संस्कृतीची तूच राखना. हे तरुणांना तुम्ही जागे व्हा. जर आज आपण जागे नाही झालो तर एक दिवस आपल्या ह्या संस्कृतीचं नुकसान होईल, आणि संस्कृतीचं नुकसान झाल्यानंतर आपोआपच आपण खाली कोसळू. आपल्याला आपल्या जीवनामध्ये रिव्होल्युशन पाहिजे, विचारांचं परिवर्तन, विचारांमध्ये क्रांती आली पाहिजे. जोपर्यंत क्रांती येणार नाही तोपर्यंत आपण त्या भोगांपासून दूर होणार नाही. त्यासाठी इंग्लिश लेखकांनी म्हटलेलं आहे की convert your anger into revolution. तुम्हाला तुमच्या या विषयीपणाला तुमच्या क्रांतीकडे बदलावं लागणार. What is the revolution? Revolution to revolve your mind towards your aim. And what is the aim? Aim is that thing that which don't make a slip. त्यामुळे तुम्हाला क्रांती करायची. क्रांती करण्यासाठी विषयापासून दूर राहावं लागेल, त्याग करावा लागेल. आणि रिनाउन्सिएशन हा शब्द खूप मोठा आहे. त्याग या शब्दाला खूप मोठं महत्व आहे. जोपर्यंत जीवनामध्ये त्याग नाही तोपर्यंत मोठे मोठे स्वप्न पूर्ण होत नाहीत. त्यासाठी आपल्याला त्याग करायचा आहे. त्याग कशाचा? विषयाचा करायचा आहे. विषयाच्या त्यागासाठी योग. योग काय? तर योग म्हणजे भगवंताचं निरंतर ध्यान, निरंतर चिंतन. त्यामध्ये आळस्य नसला पाहिजे. आलस्यम मनुष्यानाम शरीरस्थो महान रिपू. या शरीराचा सगळ्यात महान शत्रू जर कोणी असेल तर तो भगवंतापासून जो विमुख झाला, जो सत्यापासून विमुख झाला, तो स्वतःचा शत्रू. आणि स्वतःचा हित जर करायचा असेल तर त्यासाठी भगवंताकडे वळावं लागेल. त्यासाठी आपल्याला आपल्या जीवनामध्ये योग म्हणजे निरंतर भगवंताचं ध्यान करावं लागेल, भगवंताचं कृतज्ञता करावी लागेल. यत करोषि यदश्नासि यज्जहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम. भगवंताप्रती समर्पण असलं पाहिजे. जोपर्यंत समर्पण होणार नाही तोपर्यंत आपल्या जीवनातील विषय हटणार नाहीत, आणि विषय नाही हटले तर आपला विनाश हा नक्की आहे. त्यासाठी आपल्याला भगवंताकडे वळायचं आहे. आणि ही चिंतनिका भगवंताकडे वळण्यासाठी आहे, भगवंताच्या मार्गाला लावण्यासाठी आहे, प्रतिफल भगवंताचा होण्यासाठी आहे.
आपल्याला गर्व झाला पाहिजे, आपल्याला अभिमान झाला पाहिजे की आम्ही भगवंताचे लाडके पुत्र आहोत. तर त्यासाठी भगवंताचा होण्यासाठी काय करायचंय हे अंतिम त्या श्लोकामध्ये आपण पाहू, कसलं ते जीवन आहे. आणि पुढील भागामध्ये विषयातून दूर झालेल्या व्यक्तीचे चरित्राबद्दल आपण त्याचे गुण पाहणार आहोत. आणि या भागामध्ये इथेच विश्राम करून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या श्रीचरणाला प्रणाम करून इथेच विश्राम करूया. पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.